आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं हार्दिक स्वागत आजची जी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे की दहा वर्षासाठी घनकचरा गोळा करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने जी सत्तावीसशे कोटीची निविदा काढलेली आहे त्याची माहिती आपल्याला देण्यासाठी आणि आपल्या माध्यमातनं काही मुद्दे ठाणेकर जनतेसमोर आणण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे हे जे दोन हजार सातशे कोटीची निविदा जी काढलेली आहे ती कचरा उचलणे आणि कचऱ्याची वाहतूक करणे दहा वर्षासाठी काढलेली ही निविदा आहे परंतु दहा वर्षासाठी सत्तावीसशे कोटी रुपयाची तरतूद करणं हे महानगरपालिकेला शक्य नाही कारण महानगरपालिका डबगायला आलेली आहे आणि महानगरपालिकेकडे पैसे नाही आहेत आणि घनकचऱ्यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वाढ होते आणि त्याप्रमाणे बजेटची तरतूद करायला लागते की दरवर्षी बघितलं असेल की तो ज्याप्रमाणे लोकसंख्या वाढते त्याच्यानुसार बजेट वाढतं आता तुम्ही बघितलं असेल की ठाणं मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारत आहे दिव्याला विस्तारत आहे घोडबंदरमध्ये विस्तारत आहे नवीन सी पी आर मध्ये तीनचा एफ एस आय डिक्लेअर झालेला आहे त्यामुळे अनेक उंच गगनचुंबी इमारती या ठिकाणी उभ्या राहणार आहेत ठाणे शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे मग आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे दोन हजार सातशे कोटी रुपये हे कुठल्या आधारे काढलेले आणि कुठला बेस त्याला घेतलेला आहे मग उद्या जर तुम्ही ही जर लोकसंख्या वाढली तर तुम्ही याला वाढीव तरतूद पाच हजार कोटी रुपयाची देणार का किंवा जशी दोन हजार म्हटलं की पाच हजार कोटी रुपयाची तुम्ही देणार का तर आमचं या निविदेच्या अनुषंगाने इतकंच म्हणणं आहे की ही निविदा ही वार्षिक तत्वावर असली पाहिजे दुसरं असं की ठाणे महानगरपालिकेचा आकृती बंद आहे की ज्याच्यामध्ये घनकचरा विभागाची जी पदं आहेत ती त्या ठिकाणी रिक्त आहेत की घनकचरा विभागाचे ज्ञान असलेले की ज्यांना त्याचं नॉलेज आहे की निविदा प्रक्रिया कशा प्रकारे केली पाहिजे अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी भरती केली गेली पाहिजे पण तुम्ही बघताय की मागच्या अनेक काळापासून जे महानगरपालिकेमध्ये जे कार्यरत अधिकारी आहेत त्यांनाच अतिरिक्त पदवार याचा दिला जातोय की जसं मागच्या काळामध्ये बुरपुल्ल्यांना हा हे दिलेला होता यामुळे होत आहे काय की आता हरित लवादाने तुम्ही बघितलं असेल की संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये जो कचरा फेकला की ठाणे महानगरपालिकेला दंड ठोठावलेला आहे की त्या घनकचरा विभागासाठी तज्ञ प्रकारचा अधिकारी त्या ठिकाणी तातडीने भरून घेतला त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि ते रिक्त पद घनकचरा विभागाचं त्या ठिकाणी भरलं पाहिजे दुसरं असं की एम एम सी ऍक्ट मध्ये तरतूद आहे की एखादा प्रकल्प असेल तर तो, तो प्रकल्प दहा वर्षासाठी असू शकतो पण जी दैनंदिन कामं आहेत की यांच्या निविदा या वार्षिक दरानेच त्या ठिकाणी काढल्या गेल्या पाहिजेत परंतु ते सुद्धा या ठिकाणी पाळण्यात आलेले नाही काही दिवसापूर्वी एक कंपनी आहे की ज्यांना कचऱ्यापासून खत निर्मिती करणं आणि इंधन निर्मिती करणं त्यांचं काम त्यांना दिलेलं आहे त्यांची पंचवीस कोटीची थकबाकी आहे ती पंचवीस कोटीची थकबाकी त्यांना देण्यात आली नाही मला वाटतं काही दिवसापूर्वी अतिरिक्त आयुक्त रोडे आहेत त्यांच्या दालनामध्ये त्यांनी त्या ते ठिकाणी ठिया मांडलेला होता कारण पंचवीस कोटी रुपयाची जी रक्कम त्यांनी मांडलेली होती ती महानगरपालिकेला मान्य नव्हती आणि महानगरपालिकेने त्यांचं थर्ड पार्टी ऑडिट त्या ठिकाणी बसवलं आहे आय आय टी रुर्की मला वाटतं उत्तराखंडची जी अभियांत्रिकी संस्था आहे तिच्या माध्यमात त्यांनी ते अहवाल त्या ठिकाणी मागवलेला आहे आणि तो अहवाल आणल्यानंतर महानगरपालिका त्याचं ऑडिट करेल आणि त्यानंतर त्यांना देयक देण्यात येईल ती जी कंपनी आहे त्या कंपनीने या ठिकाणी दीडशे कोटी रुपये आतापर्यंत त्यांच्या प्रकल्पावरती त्या ठिकाणी खर्च केलेले आहेत पण महानगरपालिका त्यांचे पंचवीस कोटी रुपये सुद्धा त्या ठिकाणी देऊ शकलेली नाहीये बरं या निविदेसाठी जो सल्लागार नेमला तो चेन्नईचा सल्लागार नेमला एक ज्योती नावाचा की ज्या निविदेसाठी ज्या दोन कंपन्या आहेत चांगल्या चांगल्या कंपन्यातनं बाद केल्या आणि त्या कंपन्या बाद करताना ज्या नियम अटी शर्ती अशा प्रकारे टाकल्या गेल्या की त्या कंपन्या त्याच्यामध्ये इलिजिबलच होणार नाहीत आणि या दोनच कंपन्या कशा पद्धतीने पात्र होतील आणि या सल्लागार ज्योती आणि या ज्या दोन कंपन्या यांचे आर्थिक संबंध असल्याचं कळतं आणि हे, टेंडर हे जे टेंडर हे त्यांना कशा पद्धतीने मिळेल अशा प्रकारच्या तरतुदी त्यांना करण्यात येत आहेत की हे जेवीमध्ये त्यांना आपल्याला मिळवून देता येईल आणि कोणी त्या गोष्टीसाठी पात्र असू नये अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी घडतायत तुम्ही बघितलं असेल की ह्याच करता आम्ही आयुक्तांना दोन पत्र दिलेली आहेत ठाणे काँग्रेस अध्यक्षांच्या माध्यमातून एक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला ही गोष्ट आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली होती की अशा अशा गोष्टी या टेंडर मागे आहेत या टेंडरमध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत आणि पंचवीस फेब्रुवारीला आम्ही त्यांना पुन्हा एकदा पत्र दिलेलं आहे की हे टेंडर हे पूर्णपणे रद्दच करण्यात यावं आणि हे जर टेंडर तुम्हाला करायचं असेल तर वार्षिक तत्वावर किंवा द्विवार्षिक त्याच्या निविदा काढण्यात याव्या म्हणून सन्मान्य आयुक्तांना आमची विनंती आहे की हा ठाणेकरांच्या घराचा पैसा आहे कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद नसताना अशा प्रकारची निविदा त्यांनी नये की मोठमोठे आकडे फुगवायचे त्या निविदा काढायच्या त्या निविदेच्या माध्यमातून इलेक्शनसाठी फंड गोळा करायचा आणि त्या पैशाच्या माध्यमातून तुम्ही निवडणुका जिंकायचा अशा प्रकारचा हेतू या ठिकाणी दिसून येत आहे म्हणून आयुक्तांनाही विनंती आहे की वार्षिक पद्धतीने ते टेंडर काढलं पाहिजे आणि आयुक्तांबरोबर आमची उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना सुद्धा विनंती आहे की त्यांना याबद्दल माहिती नसेल तर त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं कारण तुम्ही बघितलं असेल की बृहन्मुंबई मुंबई महानगरपालिकेची एक जी निविदा करण्यात आली त्याच्यामध्ये सुद्धा धोरणात्मक बदल करण्यात आले आणि धोरणात्मक बदल केल्यानंतर ही बाब जेव्हा उच्च न्यायालयाने निदर्शनास आणून दिली ही निविदा बृहन्मुंबई महानगरपालिकेची कॅन्सल करण्यात आली आणि परवा दिवशी तुम्ही बघितलं असेल जी हातसफाई नाही हात सफाई नाही साफसफाई आरोग्य विभागामार्फत जे साफसफाईच जी निविदा होती की त्याला सुद्धा कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद नसताना तीन हजार कोटीच्या वरची ती आरोग्य विभागाने काढलेली निविदा होती ती सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे त्यामुळे माझी उपमुख्यमंत्री असतील आणि मुख्यमंत्री असतील ठाणे काँग्रेसच्या माध्यमातनं आमची त्यांना विनंती राहील की ही निविदा त्यांनी रद्द करण्यात यावी शंभर टक्के आम्ही काय म्हणतो की ज्यावेळी एचओडी लेवलचा अधिकारी त्या ठिकाणी नेमला जाईल की घनकचरा कुठे उचलला पाहिजे घनकचरा कुठे टाकला पाहिजे त्या कचऱ्याची कशा पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे तुम्ही त्यातलं ज्ञात किंवा ज्ञान नसण्याला तुम्ही जर अधिकाऱ्याला त्या ठिकाणी नेमाल तर अशाच प्रकारच्या घटना वेळोवेळी घडत राहतील तुम्ही बघितलं असेल की गेल्या वेळी आम्ही ज्यावेळी आंदोलनाचा इशारा ठाणे महानगरपालिका दिला की अँथनी हँडलिंग वेस्ट ही कंपनी आहे त्यांनी पिंपरी चिंचवडला मला वाटतं ऑनलाईन उद्घाटन त्या कंपनीचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये गेलो नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये कचरा वाहतूक करणाऱ्या गाड्या होत्या आपल्या अनेक चॅनलनी मी वेळोवेळी ज्या गाड्या त्या ठिकाणी मला रस्त्यावरती दिसल्या त्यावेळी आम्ही त्याच्याविरोधात आवाज उचलला गाड्यांना नंबर प्लेट नाहीत गाड्यांना सिग्नल लाईट नाहीत गाड्या तुटल्या आहेत गाड्यांचे पत्रे बाहेर आलेले आहेत आणि सांगा आणि त्यावेळी त्या बातम्या आल्या की मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये भंगार गाड्यात न होते कचऱ्याची वाहतूक म्हणजे अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आहे त्यामुळे काँग्रेस पक्ष या अशा चुकीच्या गोष्टींविरोधात नेहमीच आवाज उठवत आलेला आहे त्यावेळी सुद्धा आम्ही आवाज उठवलेला आहे आणि ठाणेकरां कर नागरिकांच्या करो पैशाचा कुठेतरी अपव्यय होऊ नये आणि या निविदा वार्षिक धाराने काढल्या जाव्यात आणि याच्या मागे जो कोणाचा वाईट हेतू किंवा उद्देशाच्या मागण्या असेल निविदा काढण्याचा तो सार्थ होऊ नये म्हणून आम्ही पुन्हा एकदा त्यांना विनंती केलेली की या निविदा या वार्षिक दराने या काढण्यात या निविदा करोड कचरा टाकायला हो ना, ना मग हरित लवादांनी यांना आता दंड दाखल केलेला आहे की यांनी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये त्यांनी तो कचरा टाकायचा कुठला तरी एखादा प्लॉट बघायचा आणि त्या प्लॉट वरती कचरा टाकायचा ठाणे महानगरपालिकेला स्वतःचा धरण नाहीये पाणी ते देऊ शकत नाहीयेत पण फक्त वाढता वाढता वाढे नुसत्या निविदा मोठ मोठ्या आकड्यांच्या निविदा काढायच्या तुम्ही रंगकामाच्या निविदा बघितल्या असतील तर रंगकामांच्या निविदांमध्ये सगळीकडे ठाणे शहर निविदा केलेले आहे त्या निविदेमध्ये तरतूद होती की ते रंगकाम रंग दुबार दुबार झालं नाही पाहिजे पण केलेल्या रंगकामावरती रंगकाम करण्यात आलं सार्वजनिक ठिकाणी ते रंगकाम करायचं नाही सोसायट्यांच्या आतमध्ये ते रंगकाम करण्यात आलेलं आहे आणि अनेक चुकीची कामं या माध्यमातून होत आहेत म्हणून आम्ही ठाणे महानगरपालिका आयुक्तांना सांगायचं की जा जा त्या मंजूर आकृती बंद प्रमाणे आस्थापनाच्या प्रमाणे एचओडी लेवलचा त्या ठिकाणी अधिकारी नेमा त्याला त्याचं ज्ञान असेल कचरा कुठून उचलला पाहिजे कचरा कुठे टाकला पाहिजे कचऱ्याची विल्हेवाट कशा पद्धतीने टाकली पाहिजे आणि तुम्ही बघताय की काळ ज्या पद्धतीने बदलतोय त्या कचरा वाहतुकीच्या ज्या पद्धती आहेत त्या सुद्धा बदलत आहेत वेगवेगळ्या टेक्निक्स त्या कचरा वाहतुकीमध्ये आहेत आणि तुम्ही दहा वर्षाची कुठली तरतूद याच्यामध्ये करताय ह्याच आपण जे सांगतायत ह्याच गोष्टी ह्याच शंका या आम्हाला सुद्धा आहेत आणि म्हणून आम्ही त्या आयुक्तांच्या पूर्ण निदर्शनास आणलेले आहेत आणि म्हणून आमची मागणी आहे की हे टेंडर हे वार्षिक पद्धतीने हवं म्हणजे जर उद्या पुढच्या काळामध्ये त्याच्यामध्ये काही सुधारणा करायच्यात काही वाहनं आपल्याला त्या ताफ्यामध्ये घ्यायचे तुम्ही बघितलं असेल मध्यंतरी त्यांनी गुजरातवरनं वाहन वाहनं आणली महाराष्ट्रात यांना मिळाली नाही कचरा उचलणारे त्यांनी गुजरातवरनं वाहन वाहनं आणली की अनेक अनेक सुधारणा या टेक्नॉलॉजीज मध्ये होत असतात त्यामुळे वार्षिक दराने करण्यात यावं त्यामुळे सुधारित एखादी त्याच्यामध्ये जर पद्धत अवलंबित आली तर ती पुढच्या टेंडरमध्ये आपल्याला ती इन्क्लूड करून घेता येईल आणि ठाणेकरांना चांगल्या सुविधा त्या ठिकाणी मिळतील परिसरामध्ये परिसरात बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी आमच्याकडे आहे कचरा त्या ठिकाणी पडून राहतो हे लोक तुम्हाला सांगतो की ओला कचरा सुक्या कचऱ्याची वर्गवारी आहे तुम्ही गाड्यांमध्ये कचरा टाकताना बघा तुम्हाला दरवाजे फक्त दोन दिसतील त्या ठिकाणी ओला कचरा आणि सुका कचरा या ठिकाणी टाकला जात नाही आणि ठाणे काँग्रेसनी ही बाब पूर्णपणे ही सिरियसली घेतली घेतलेली आहे मागच्या काळामध्ये आम्ही आयुक्तांना पत्र लिहिलेलं होतं की कर्मचारी जर तिकडे शंभर दाखवत असतील तर सह्या केल्यानंतर त्या ठिकाणी सत्तर कर्मचारी आहेत फक्त बाकी कर्मचारी हजेरी लावून त्या ठिकाणून निघून जातात त्यामुळे पुढील काळामध्ये ठाणे काँग्रेसच्या अध्यक्षांबरोबर त्या त्या प्रभाग समित्या असतील तुम्ही जसं सांगताय अशा अनेक ठिकाण आहेत तलावाची ठिकाणं आहेत त्या त्या प्रभाग समित्यांची ते ठिकाणं आहेत त्या ठिकाणी आम्ही पाणी दौरा करणार आणि त्या त्या सहाय्यक आयुक्तांचा किंवा घनकचरा व्यवस्थापनाची ज्यांच्यावरती जबाबदारी आहे त्या अधिकाऱ्यांच्या आम्ही निदर्शनास आणून देणार आहोत आंदोलन आमची विरोधी पक्षाची भूमिका आहे या आधी सुद्धा आम्ही आंदोलन त्या माध्यमातून केलेली आहे तुम्ही बघितलेलं की गावदेवीचे ते तीन पार्किंग भूमिगत पार्किंग भूमिगत पार्किंग त्यांनी बंद ठेवलेले होते आम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर ते भूमिगत पार्किंग त्या ठिकाणी चालू झालं तुम्ही बघितलं असेल की तत्कालीन मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या घराच्या समोरचं गार्डन होतं कुत्रे मेलेले होते दारूच्या बाटल्या त्या ठिकाणी पडलेल्या होत्या आपण सगळेजण माझ्या बरोबर होतात आपण ते सगळ्या त्या निदर्शनास आणून दिलं महानगरपालिकेला अरे मुख्यमंत्र्यांच्या घरासमोरच्या गार्डनची जर ही अवस्था असेल महानगरपालिकेने तातडीने सिरियसली घेतलं आणि त्यानंतर लेन्सेक्स कंपनीला ते त्या ठिकाणी दिलं पूल असतील अंतर्गत उड्डाण पूल आहेत उड्डाण पुलावरती खड्डे पडत होते त्या खड्ड्यांमध्ये आम्ही जाऊन बसलो मग महानगरपालिकेने पूर्ण मास्टिक पद्धतीने त्यांचं सगळे खड्डे बुजवले आणि मास्टिकीकरण त्या डांबराची जी पद्धत आहे त्या ठिकाणी त्यांनी अवलंबली त्यामुळे आवाज उठवणं आम्ही विरोध... विरोधी पक्षामध्ये आहोत त्यामुळे जनतेसाठी ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आम्हाला करायच्या आणि आम्ही सातत्याने या विरोधामध्ये आवाज उठवत राहणार आणि आमच्या आपल्या माध्यमातून हे मांडत राहणार निविदा ही वार्षिक पद्धतीने असली पाहिजे निविदा सहभागी होण्यासाठी प्रत्येक कंपन्यांना त्यांना अधिकार मिळाला पाहिजे तुम्ही बघितलं पुरवण मुंबई महानगरपालिकेमध्ये कशा तरतुदी ज्या होत्या त्या तरतुदी डावलल्या आणि एकाच कंपनीला काम दिलं जी करण्याची पद्धत आहे त्यांची त्याला आमचा विरोध आहे मागच्या आता काही दिवसापूर्वी अध्यक्षांबरोबर माझं बोलणं झालं घनकचरा अधिकाऱ्याच्या ज्या अधिकारी आहेत मला वाटतं जोशी साहेब आणि त्या राणी जाधव राणी शिंदे त्यांच्याकडे अध्यक्ष दोन वेळा गेले या निविदेसाठी चार चार नगरसेवक त्या ठिकाणी बसून होते अध्यक्षांनी सांगितलं मी तुम्हाला आता नावं सांगू शकत नाही की त्याच्यामधले एक माझी स्थायी समिती सभापती त्या ठिकाणी बसून होते एक माजी महापौर त्या ठिकाणी बसून होते की ती निविदा त्या ठिकाणी मंजूर केली पाहिजे त्यामुळे जी चुकीची पद्धत चुकीची प्रक्रिया त्या निविदामध्ये होते त्या प्रक्रियेला आमचा विरोध आहे